हवेमधील उष्णता खूप वाढली आहे आणि काहीतरी थंड प्यावंसं वाटत असेल तर घरच्या घरी असं मस्त थंडगार आणि पाचक जीरा मसाला सरबत तुम्ही बनवू शकता. अतिशय साधी सोपी recipe आहे आणि विशेष म्हणजे झटपट तयार होते. एकदा हे सरबत तुम्ही बनवून ठेवलं की अगदी उन्हाळा संपेपर्यंत लगेचच तुम्हाला मनाला वाटेल तेव्हा हे सरबत पिऊ शकता. फक्त दोन मिनिटांमध्ये भरपूर ग्लास तुम्ही सरबत केव्हाही करू शकता. चला तर मग लगेचच पाहूया जीरा मसाला सरबत कसं बनवायचं. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. जीरा सरबत बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर करून इथे मी जिरं घेतलं आहे. आता यामध्येच आपल्याला एक मोठा चमचा भरून काळी मिरी घालायची आहे. सोबतच यामध्ये एक मोठा चमचा भरून बडीशेप घालायची आहे. आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला गॅसची आच मंदच ठेवून फक्त तीस सेकंद ते एक मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्त आपल्याला भाजायचे नाहीत, कारण जेवढं तुम्ही जास्त जिरं भाजाल तेवढा त्यामधला कडवटपणा वाढू शकतो आणि सरबत कडू होऊ शकतं. त्यामुळे फक्त आपल्याला अर्धा ते एक मिनिट हे भाजून घ्यायचं आहे. या सर्व जिन्नसामधला हलकासा ओलसरपणा निघून गेला पाहिजे, एवढंच आपल्याला भाजायचं आहे. तुम्ही हात लावून असं बघू शकता, अगदी हलकंसं गरम लागत असेल. एवढं झालं की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि हे सर्व जिन्नस एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. आज आपण साखर किंवा गुळाचा वापर न करता इथे खडीसाखर वापरणार आहोत. तर इथे मी मेजरमेंट कपाचा दोन कप भरून खडीसाखर घातली आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर इथे मी साधारण चारशे ग्रॅम एवढी खडीसाखर वापरली आहे. आता यामध्ये आपल्याला जेवढी खडीसाखर घेतलेली तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे दोन कप इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता हलका हलका तपकिरी रंग आला आहे, कारण कढई लगेचच गरम झाली आणि खडीसाखर कॅरेमलाइज व्हायला सुरुवात झाली, त्यामुळे तो रंग आला आहे. आता ही खडीसाखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. तुम्हाला जर खडीसाखर वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही साखर वापरू शकता, पण साखरेचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, म्हणजेच एक ते सव्वा कप तुम्हाला साखर वापरायची आहे आणि साखरेमध्ये तेवढंच पाणी घालून साखर विरघळवून घ्यायची आहे. खडीसाखर गुणधर्माने थंड असते आणि उन्हाळ्यात ती आवर्जून खायलाच हवी, म्हणून मी इथे खडीसाखरेचा वापर केला आहे. खडीसाखर एका बाजूला मी विरघळत ठेवली आहे, तोपर्यंत इथे आपण गार झालेला मसाला मिक्सरमध्ये घालूया आणि ह्याला बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं, अगदी बारीक पूड करायची आहे. पण त्याआधी आपलं हे आजचं जीरा सरबत आणखीन चटपटीत आणि मस्त होण्यासाठी यामध्ये काही जिन्नस घालूया. तर त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा भरून काळं मीठ घातलं आहे, सोबतच दीड चमचा भरून आपल्याला चाट मसाला घालायचा आहे, म्हणजे अगदी पाचक आणि चटपटीत आपलं सरबत तयार होतं.
त्याचबरोबर आणखी एक पदार्थ इथे मी घालणार आहे, तो म्हणजे एक चमचा भरून सुंठ पावडर घालायची आहे. असेल तर अवश्य घाला, नाही घातली तरी देखील चालेल. आता मिक्सरचं झाकण लावून ह्याची आपल्याला बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. इथे बघू शकता अगदी बारीक मी पूड करून घेतली आहे. भरड जास्त ठेवायचं नाही, कारण बारीक पूड केल्यामुळे सर्व त्यामधला जो काही स्वाद आहे तो सरबतामध्ये उतरला जातो. सरबताचा मसाला बनवेपर्यंत इथे खडीसाखरसुद्धा अगदी मस्त व्यवस्थित अशी विरघळली गेली आहे. आता गॅसची आच मंदच ठेवायची आणि मंद आचेवर आपण जो तयार केलेला मसाला आहे तो संपूर्ण मसाला या खडीसाखरेच्या पाकामध्ये किंवा पाण्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. पुढच्या काही सेकंदातच मसाला व्यवस्थित या पाण्यामध्ये एकजीव झाला की गॅसची आच मंद ते मध्यम ठेवायची आणि हा पाक आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे साधारण दोन ते तीन मिनिटं लागतात. पुढच्या दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर मी हा पाक शिजवून घेतला आहे आणि आता तुम्ही बघू शकता हलकासा याला दाटसरपणा सुद्धा आला आहे. आता पळीवर थोडासा असा पाक घेऊन बघायचा आणि थोडासा हलकासा थंड झाला की बोटावर घ्यायचा आणि इथे बघू शकता तुम्ही बोटाला अगदी हलकासा चिकटपणा माझ्या आला आहे. म्हणजे जशी मध असते चिकट अगदी त्याप्रमाणे झाला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी जिऱ्याचं सिरप जे आहे ते पूर्णपणे गार करून घेतलं आहे. याला दाटसरपणा सुद्धा आता खूप आला आहे आणि रंगसुद्धा गडद आला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन लिंबाचा रस पिळून घालायचा आहे. इथे मी मिश्रण पूर्णपणे गार करून घेतलेलं आणि त्यानंतरच हा लिंबाचा रस घालत आहे. काही लोकं काय करतात, गरम गरम पाक असतानाच लिंबाचा रस त्यामध्ये घालतात, पण तसं घातलं तर सरबताला कडवटपणा जास्त वाढू शकतो. त्यामुळे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. तुम्हाला लिंबाचा रस नसेल घालायचा तर दीड चमचा भरून विनेगारसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. म्हणजे हे सरबत अगदी चार ते पाच महिने आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही किंवा बुरशी येत नाही. आता हे सरबत आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधला काही जाडसर चोथा असेल तर तो सरबत पिताना तोंडामध्ये येणार नाही. त्यामुळे आपल्याला हे असं गाळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अगदी चमचाभर इथे चोथा शिल्लक राहिला आहे. इथे आपलं चविष्ट पाचक आणि तितकंच दाटसर असं जिऱ्याचं सिरप तयार आहे. इथे तुम्ही बघू शकता पळीवर किती जाड थर आला आहे. असं मस्त हे दाटसर व्हायला हवं. आता हे सिरप आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा बाटलीमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे फ्रीजमध्ये आरामात चार ते पाच महिने हे जसंच्या तसं टिकलं जातं. संपूर्ण उन्हाळा संपेपर्यंत हवं तेव्हा हे सरबत तुम्ही पिऊ शकता. इथे बघू शकता मी फक्त अर्धा कप जिरं घेतलेलं आणि त्याचं किती सरबत सिरप तयार झालं आहे. दुकानात हेच तुम्ही सिरप घ्यायला गेलात तर खूप महाग मिळतं. आता जीरा सरबत कसं बनवायचं ते बघूया. इथे मी अर्धा लिटर पाण्यामध्ये पुदिन्याची पानं चुरून घातलेली आणि हे पाणी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. तुम्ही फक्त पुदिन्याची पानं तोडून घातलीत तरी देखील चालेल, पण अशा पद्धतीने घातल्यामुळे पुदिन्याचा सर्व अर्क या पाण्यामध्ये उतरला जातो आणि स्वादसुद्धा खूप छान येतो आणि आणखीन थंडगार आपलं सरबत तयार होतं.
आता ह्यामध्ये आपण मगाशी तयार केलेलं जीरा सरबतचं सिरप आहे ते चार मोठे चमचे मी इथे घालणार आहे. तुम्ही चव घेऊन बघू शकता आणि त्यानुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आता हे सिरप व्यवस्थित ह्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. आज मी इथे पाण्यामध्येच हे सरबत करत आहे. तुम्हाला जर सोड्यामध्ये सुद्धा आवडत असेल तर तसं सुद्धा सोडा घालून तुम्ही लगेचच हे सरबत करू शकता. आता ह्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घालणार आहे. यामुळे मस्त अगदी चटपटीत चव येते. आपण सिरपमध्ये सुद्धा घातलेलं प्रिझर्वेटिव्ह म्हणून, पण यामध्ये सुद्धा असं घालायचं म्हणजे आणखीन मस्त सरबत तयार होतं. आता यामध्ये मी थोडीशी वरून सुद्धा पुदिन्याची पानं तोडून घालणार आहे आणि दोन मोठे चमचे भरून भिजवलेला सब्जा घालायचा आहे. सब्जा सुद्धा गुणधर्माने थंड असतो आणि सरबतामध्ये तो खूप छान लागतो. आता हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं जीरा सरबत तयार आहे. हे सरबत तुम्ही जेव्हा सर्व कराल तेव्हाच यामध्ये आपल्याला बर्फ घालायचा आहे, नाहीतर हे सरबत आणखीन पातळ होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला जर फक्त थंड पाण्यामध्ये घ्यायचं असेल तर असं घेऊ शकता किंवा बर्फ घालून असं पिऊ शकता. आता हे सरबत लगेचच आपण सर्व करून घेऊया. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येते. अप्रतिम सरबत हे तयार होतं अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि पूर्ण उन्हाळा संपेपर्यंत या सरबताचा आस्वाद घ्या. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या recipe सह. धन्यवाद.